तुम्ही अंगणवाडीत रुजू असल्यावरही, म्हणजे अंगणवाडीत नोकरीवर लागल्यावरही तुम्हाला आता एक परीक्षा द्यावी लागणार आहे. शासनाच्या नवीन धोरणानुसार तुम्हाला ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे आणि अति महत्त्वपूर्ण ही परीक्षा राहणार आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला ही बंधनकारकसुद्धा आहे. तर कोणती ती परीक्षा राहणार आहे आणि तुम्हाला कामावर रुजू असताना कोणती परीक्षा द्यावी लागणार आहे आणि तुम्हाला त्यामध्ये कोणकोणते विषय शिकवल्या जाणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तसेच शासकीय जे योजना असतात, त्याचबरोबर शासन निर्णय असतात अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे, याबद्दलची सुद्धा माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करून ठेवा, म्हणजे माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपण आज जाणून घेऊया की तुम्हाला कोणती परीक्षा नेमकी द्यावी लागणार आहे आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्यासाठी किती महत्त्वपूर्ण राहणार आहे आणि सेविकाताई यांनाच नाही तर मदतनीस ताईंनासुद्धा ही परीक्षा द्यावी लागणार आहे. दोन्ही जी पदं आहेत, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई, ज्या अंगणवाडीत रुजूसुद्धा झालेल्या आहेत, नोकरीवरसुद्धा लागलेल्या आहेत आणि त्यांना खूप वर्षसुद्धा झालेले आहेत तिथं, तरीही सुद्धा त्यांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, याबद्दलचं एक आर्टिकल प्रकाशित झालेलं आहे. बघा, विचार करा, एका लहानशा गावातली अंगणवाडी सेविका संध्याताई मुलांना शिकवताना अनेक अडचणींना सामोरी जाते. तिला नवीन शिक्षण पद्धतींची माहिती नाही, मुलांना खेळातून शिकवण्याचे तंत्र अवगत नाही. पण सरकारच्या बालशिक्षण प्रमाणपत्र कोर्समुळे आता तिच्या हातात एक नवा मार्ग आला आहे. हा कोर्स संध्याताईंना आणि हजारो सेविकांना नव्या शिक्षण प्रणालीशी जोडणार आहे. तर बघा, या कोर्समध्ये लहान मुलांना, बालकांना कसं नवीन धोरणाप्रमाणे शिक्षण द्यावं हे शिकवण्यात येणार आहे. आणि याबद्दलचा व्हिडिओ याआधीसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर जरूर बघा, चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये मी सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. परंतु या व्हिडिओमध्ये आता आपण सविस्तर माहिती थोडक्यात बघून घेणार आहोत आणि काय काय तुम्हाला शिकावं लागणार आहे, प्रमाणपत्र तुम्हाला कसे मिळणार आहे, किती टप्प्यामध्ये तुमचं शिक्षण चालणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. तर पहा, प्रशिक्षणाची गरज का? बालशिक्षण हा केवळ अक्षर ओळख करण्याचा टप्पा नसून तो मुलांच्या मानसिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासाचा पाया असतो. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी सेविकांसाठी बालशिक्षण प्रमाणपत्र कोर्स बंधनकारक करण्यात आला आहे. 10वी उत्तीर्ण सेविकांसाठी एका वर्षाचा कोर्स राहणार आहे. तुम्ही बघू शकता, 10वी उत्तीर्ण सेविकांसाठी एका वर्षाचा कोर्स राहणार आहे. तसेच 12वी उत्तीर्ण सेविकांसाठी 6 महिन्यांचा कोर्स राहणार आहे.
तर पहा, या प्रशिक्षणामुळे अंगणवाडीतील शिक्षणाची गुणवत्ता सुधारेल, नवीन तंत्रज्ञान आणि अध्यापन पद्धतीचा उपयोग करता येईल आणि लहान मुलांना अधिक चांगल्या पद्धतीने शिकवता येणार आहे. तर पहा, प्रशिक्षणाचा कालावधी आणि महत्त्वाचे टप्पे. 1. 12वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सध्या सुरू आहे. 6 महिन्यांचा त्याचा कालावधी आहे. तर 12वी उत्तीर्ण जे सेविकाताई आहेत त्यांचं प्रशिक्षण सध्या सुरू झालेलं आहे, त्यांना शिकवण्यास प्रारंभ झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचा जो कालावधी राहणार आहे तो 6 महिन्याचा राहणार आहे. त्याचनंतर आता दुसरं बघा, 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण जे आहे ते मे 2025 पासून सुरू होणार आहे आणि त्यांना हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी एका वर्षाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे त्यांच्यासाठी हे प्रशिक्षण एका वर्षाचा कोर्स राहणार आहे. तर बघा, पहिले 4 दिवस सलग प्रशिक्षण सुरू राहणार आहे. म्हणजे जे सुरुवातीचे 4 दिवस असतील ते तुमच्यासाठी डेली रोजच्या रोज तुम्हाला ते प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यानंतर 15 दिवसांनी एक बैठक होणार आहे. एकूण अशा 5 बैठकी होणार आहेत. म्हणजे 15-15 दिवसापासून 15 दिवस झाले की एक बैठक, 15 दिवस झाले की एक बैठक, अशा 5 बैठकी तुमच्या होणार आहेत. त्याचबरोबर आता बघा, व्हिडिओ आणि पुस्तिका. तर बघा, व्हिडिओ आणि पुस्तिका यांचा अभ्यास करून परीक्षा द्यावी लागणार आहे. तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवले जाणार आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये काहीतरी ॲप किंवा असं पोषण ट्रॅकरसारखं काहीतरी तुम्हाला ॲप दिलं जाणार आहे आणि त्यामध्ये तो अभ्यासक्रम असणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी पुस्तकंसुद्धा तुम्हाला वाचण्यास दिली जाणार आहे आणि त्यावर आधारितच तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि त्यावरूनच तुम्हाला ही परीक्षा द्यावी लागणार आहे. प्रगतीच्या आधारे प्रमाणपत्र दिले जाणार. आता तुम्ही जर त्यामध्ये प्रगती दाखवली किंवा मग त्यामध्ये टक्केवारी मिळवली तर मग तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला मग या सेवेत रुजू ठेवण्यात येणार आहे. आणि यासाठी तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे, कारण की लहान मुलांसंबंधीचेच प्रश्न असतील, खेळण्याबाबतचे किंवा त्यांना शिकवण्याबाबतचे, तर अतिशय सोपे प्रश्नसुद्धा यामध्ये असतील. तर तुम्हाला घाबरून जायचं मुळीच कारण नाही आहे आणि तुम्हाला तयारी करायची आहे आणि परीक्षेला जायचं आहे, द्यायची आहे परीक्षा आणि ती पास केल्यानंतर तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळणार. ते प्रमाणपत्र आता तुमच्यासाठी एक बंधनकारक राहणार आहे. तर पहा, त्यामध्ये तुम्हाला काय शिकवलं जाणार आहे, सेविकांना काय शिकवले जाणार आहे. एक, बाल शिक्षणाचे आधुनिक तंत्रज्ञान. तर बघा, बाल शिक्षण जे असते त्यामध्ये जे आता आधुनिक तंत्रज्ञान आलं आहे त्यामध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. मुलांना खेळाच्या माध्यमातून शिकवण्याची पद्धती. तर बघा, ही पद्धती आहे मुलांना खेळातून कसं शिकवावं याबद्दलचीच तुम्हाला यामध्ये जे प्रश्न आहेत ते विचारले जाणार आहेत आणि तुम्हाला सुद्धा शिकवलं जाणार आहे. म्हणजे मुलांना ते तुम्ही शिकवू शकाल. तसंच चिमुकल्यांचे नैसर्गिक कुतूहल वाढवण्याचे मार्ग, म्हणजे चिमुकल्यांचे जे कौतूहल असते, हे काय, याला काय म्हणतात, असं काय, हे कशासाठी असते, याबद्दलचे जे कौतूहल त्यांचं निर्माण होते हे तुम्हाला वाढवायला सांगणार आहेत आणि त्याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला त्यांना द्यावी लागणार आहे. प्रशिक्षणाची प्रक्रिया सोपी पण प्रभावी. एक, व्हिडिओ आणि पुस्तिका दिल्या जातील. 2, सेविकांना अभ्यास करून उत्तरे लिहावी लागतील. 3, मार्गदर्शक शिक्षक आणि निरीक्षक सतत प्रशिक्षणावर लक्ष ठेवतील.
4. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर परीक्षेस पात्र ठरल्यास प्रमाणपत्र दिले जाईल. हे प्रशिक्षण सेविकांसाठी केवळ एक औपचारिकता नाही, तर त्यांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी देणारे एक व्यासपीठ आहे. नवीन शैक्षणिक धोरण आणि अंगणवाडी शिक्षणातील बदल. शिक्षक आणि अंगणवाडी सेविकांचे अंगणवाडी वर्कर्स राज्यस्तरीय प्रशिक्षण एप्रिल 2025मध्ये सुरू. जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण मे महिन्यात सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता, मे महिन्यात आता जिल्हास्तरीय प्रशिक्षण आहे ते सुरू होणार आहे. खाली बघा, पालकांचा सहभाग वाढवण्यावर भर, मुलांच्या शिक्षणात घरच्यांचे योगदान महत्त्वाचे. निष्कर्ष, शिक्षणाच्या नव्या पर्वाची सुरुवात. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे अंगणवाडी शिक्षण अधिक प्रभावी आणि आधुनिक होणार आहे. या प्रशिक्षणामुळे सेविकांना नवीन कौशल्य मिळतील, लहान मुलांना खेळाच्या माध्यमातून शिक्षण दिले जाईल आणि बालशिक्षणाचा दर्जा सुधारेल. प्रत्येक सेविकेने या संधीचा पूर्ण लाभ घ्यावा आणि स्वतःला अपडेट करून घ्यावे. म्हणजे आता तुम्हाला अपडेटच एक प्रकारे हे सरकार करणार आहे आणि तुम्हाला हे जे कोर्स आहे हे करावंच लागणार आहे, बंधनकारक ठेवलेलं आहे. त्यामध्ये पास झाल्यास तुम्हाला त्याचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे आणि त्यावरूनच तुमचा मग जो दर्जा आहे किंवा जे एक अपडेटेड सेविका म्हणतात ते तुम्हाला मिळणार आहे आणि हे तुमच्या नोकरीसाठी सुद्धा गरजेचं राहणार आहे. या कोर्सबद्दलची अधिक माहिती अजून आलेली नाही आहे. जशी अधिक माहिती येणार मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आणणार आहे. आणि आता याला फॉर्म कुठून भरायचा, कसा भरायचा याबद्दलचा जशी नवीन अपडेट येणार मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त करून तुम्हाला अंगणवाडीतून याचे फॉर्म भरले जाणार आहेत पर्यवेक्षिका मॅडमकडे असं वाटतंय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.